KDMC से आयुक, अभी माजीस नगर से के सीचे नवनियुक्त आयुक्त अभिनव गोयल आणि माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी कल्याणपूर्व येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाची पाहणी केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर कल्याणपूर्व येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचं लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते के केले जाणार असल्याची माहिती यावेळी महेश गायकवाड यांनी दिली मागील वर्षी ड प्रभाग कार्यालयासमोर बाबासाहेबांच्या पुतळ्यांचं अनावरण करण्यात आलं होतं तर स्मारकाचे लोकार्पण झाल्यानंतर हे स्मारक देखील सर्वसामान्य नागरिकांसाठी खुले करण्यात येईल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत अनेक नेते मंडळी देखील या लोकार्पण सोहळ्यात सहभागी होणार असल्याचे महेश गायकवाड यांनी म्हटले यावेळी दलित मित्र अण्णा रोकडे आर पी आय आठवले गटाचे युवा जिल्हा कार्याध्यक्ष भरत सोनवणे सुमेध हुमणे व इतर उप कार्यकर्ते उपस्थित होते आज कल्याणपूर्व मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं गेल्या वर्षीच लोकार्पण झालेलं त्याचप्रमाणे स्मारकाचं सुद्धा या तेरा तारखेला मोठ्या उत्साहात जल्लोषात लोकार्पण होणार आहे मान्य खासदार शिंदे साहेबांच्या हातात प्रयत्नाने मार्गदर्शनाने या ठिकाणी तेरा तारखेला मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यासोबत अनेक मंत्री येणार आहेत आणि त्यांच्या हातून या ठिकाणी लोकार्पण होणार आहे आणि तेरा तारखेपासून विद्यार्थी असतील महिला असतील ज्येष्ठ नागरिक असतील या ठिकाणी तरुणांसाठी सुद्धा हे दार उघडं होणार आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील इंटरनेटच्या माध्यमातून डिजिटल असं त्यांचं जीवनपट दाखवण्यात येणार आहे त्यामुळे मी मान्य खासदार श्रीकांत साहेबांना धन्यवाद देतो आज मान्य आयुक्त साहेब गोयल सर यांनी या ठिकाणी पाहणी केली आणि या ठिकाणी पाहणी केल्यानंतर अनेक या ठिकाणी अजून सुशुभीकरण कसं करता येईल याची त्यांनी दखल घेतली त्याबद्दल मी आयुक्त सरांसुद्धा धन्यवाद स्मारक समितीचे मार्गदर्शकांचे महेश गायकवाडी सांगितलेलं आहे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या खासदार नेतृत्व कल्याणपूर्वीचे ते खासदार आहेत आंबेडकर प्रेमी लोकांनी त्यांना आव्हान दिलं होतं या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा पतळा होणं अतिशय गरजेचं आहे पण ज्यावेळेला खासदार शिंदे साहेबांनी बोलले को बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक मी तुम्हाला करून देतो जागा त्यांनी महापालिकेकडून घेतली आणि कल्याणमध्ये स्मारक जे झालेले आहे ते दिल्लीला ज्या पद्धतीने ते स्मारक आहे त्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारचं झालेलं आहे त्याचप्रमाणे इथे न्यू वाशीला सुद्धा एक स्मारक आहे त्याच्यापेक्षा सुद्धा चांगलं आहे आणि या स्मारकापासून मुलांनी बहुजन समाजाने आणि सर्वसामान्याने बाबासाहेबांच्या विचारातून त्यांची स्मृती वाढवा यासाठी ते स्मारक आहे आणि या ठिकाणी आता जे नवीन आयुक्त आलेले आहेत त्यांच्याकडे आमच्या स्मारक समितीने काही तक्रारी दिलेले आहे आणि त्या तक्रेचं सुद्धा निवारण ते करतील अशा प्रकारचं नवीन आयुक्तांनी सांगितलेलं आहे आणि या ठिकाणी जास्तीत जास्त लोक हे स्मारक पाहायला येतील अशी अपेक्षा करतो जयबिंद